तेरा मेंबरची बॉडी असणार गाव का करू शकत नाही? मूर्ती तिथे आणून ठेवली एकाच दिवशी, एकाच गाडीत आणली. मी यालेच घेतला सोबत, मिलिंदलेच घेतला, काही खोटं बोलले मला बिलकुल नाही. घेतला तुम्ही? माझ्या गावचे दोन तीन मेंबर घेतले आणि मी सरपंचाकडे गेलो. सरपंच दुसऱ्या पार्टीचा आहे, पण नातं चांगलं आहे आमचं, म्हणजे जुळून आहे. माझा विषय तोच आहे, मी इलेक्शन झालं का विरोध करत नाही, आणि ज्याने विरोध केला ना त्याच्या संग कायमचा करतो, जुळतही नाही. मी त्या सरपंचाकडे गेलो, त्याला माझी भूमिका पटवून दाखवली. जर कानोली सारखं लहानसं गाव बिरसा मुंडाच्या प्रतिमेचं अनावरण करण्याच्या स्टेजवर येऊन गेलं, साहेब तुम्ही का करून राहिले? गोवनचा मूर्ती, आमची बिरसा मुंडाची मूर्ती गोंडाच्या घरात आहे. अरे त्या घरात कसे आहे महिला हे ते सगळं राहते, ती मूर्ती बाहेर निघली पाहिजे, तुम्ही अनावरणासाठी पैसे द्या साहेब, कारण आम्ही शासकीय पैसे आमदाराचे आणतो म्हटलं तर मग ते देखभाल दुरुस्त पत्र, जागा कशी आहे का आहे, हे तुमचं परमिशन घ्या तहसीलदाराचं, हे खूप अनगड राहते. आणि मग द्या साहेब. तर सरपंचांनी सांगितलं पूर्ण आदिवासी समाजाच्या सह्या आणा, उद्याच्याच मिटिंगीत मी ठेवतो, उद्याच्याच मिटिंगीत मी ठेवतो आणि तुम्हाला पैसे देतो. मिटिंग झाली, विषय ठेवला, पण अजूनही समाजकंटक लोक असे आहे का त्या विषयाचं रूपांतर बदलवलं, ते करता येत नाही, धरता येत नाही, नेता येत नाही, देता येत नाही. अनेक समाजकंटक लोक आमच्याच पैकी दुसरा विरोधी पक्षाचा सरपंच असून त्याचा विश्वास केला, मिलिंद सोबत होता, परंतु मूर्ती बांधू शकलो नाही. याच्यासारखं दुःख अधिक दुसरं कोणतं सांगतो. मी इथं असून तर आदिवासी समाजाला सांगतो, सगळ्यात जास्त वर्गणी माई घेऊन टाका. मग पाहू कोणी सगळ्यांना जर हजार हजार रुपये दिले तर तीन लाख, तीनच लाख म्हणलं ना, तीनशेच लोक पाहिजे ना, शंभरच लोक पाहिजे. तुम्ही यानं तीन लाख लागले, तुम्ही एका लाखात करा, प्लॅस्टर करून टाका, मग बस राहूच राहील. पण मात्र मिलिंद तुम्हाला हे लक्ष द्यावं लागतं, तू समाज जागृती कर, मी तुमच्या पाठीशी आहे. असे हलकट लोक नाही पाहिजे. समाज जागृती कर आणि समाज जागृती करून तो पुतळा गुमगावात मांडण्याचं काम तू कर. मोठ्या दोन्ही ग्रामपंचायत बिलकुलच गोळा गेला. सात गावात किती मधुभाऊ किती संख्या आहे तुमच्या गावात? तुम्हाला दिला ना बिरसा मुंडा, तुम्ही अडले ना. अरे समाज प्रबोधन करा, समाज जागृत करा, आदिवासी समाज जागृत करा. जो जो आपल्या आदिवासी समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न करत असेल त्यांना धडाधीक शिकवल्याशिवाय राहू नका. मोसम आलाय, मोसम दूर नाही, मोसम आलाय. आणि मग खऱ्या अर्थानं यांनी जसं केलं तसे बिरसा मुंडाचे पुतळे याच गावात नाही, जिथे तिथे आदिवासी बाहुले. आम्ही मला वाटते मला वाटते मी साधाव्यात बिरसा मुंडाची मूर्ती आणून दिली, दिली ना बाबू.
मला वाटते मी पोळी आणून दिली, शासकीय पैसे लावून तिथं मूर्त्या उभ्या केल्या गेल्या. आपली मनात आवड आहे, तुम्ही काय मला मागितली नव्हती, मी जाणून आणून दिली. आपल्या मनात आवड आहे, सर्व समाजाची भूमिका, सर्व समाज जागृत झाला पाहिजे. जशी आम्ही शिवाजी महाराज म्हणतो, तो तुम्ही म्हणलं पाहिजे, जसं कोणी बाबासाहेब आंबेडकर म्हणते त्यांनी म्हण- प्रत्येकानं आपापल्या समाजात जागृत करून एक चांगले धडे, विकासाचे धडे शिकले पाहिजे. याच्यासाठी मिलिंद मी तुला या आदिवासी समाजाचं पूर्ण नेतृत्व म्हणून सावळ म्हणतो, तू सुद्धा प्रत्येक गावात जाऊन समाज जागृतीचं काम कर आणि ज्या ज्या लोकांना हे बिरसा मुंडाचे पुतळे अडवले असल त्या त्या मग आलं निवडणूक म्हणजे जैसे ते होऊन जातात, तसं कृपया होऊ नका आणि तुमच्या समाजाची मान उंचावून देण्याचं काम तू कर. आम्ही तुमच्या पाठीशी एवढाच बोलतो आणि इथेच थांबतो.
हॅलो, धन्यवाद अष्टकांत दादा. वडीलकीच्या नात्याची एक कौतुकाची थाप सदैव आपल्या.